अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष मोदय हो योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष मोहदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यली ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरटकर मी इतकं माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री किया कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्या अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवत आहेत ना अध्यक्ष मध्ये यांच्या नेत्या महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलट बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराजांबद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार अध्यक्ष महोदय यांना झालं सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा आमचं सरकार अध्यक्ष महोदय आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी आपला झाली सन्मान्य सदस्य खाली बसून घ्या सर्व सन्मान्य सदस्यांनी खाली बसून आम्हाला सांगू नका उगाच च्या चुकीची माहिती येत का आम्हाला एका आता आम्हाला शिकवणार काय हा पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा हा उगाच इथे ओल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या

हे नाही सांगाय विषयावर बोला सर सदस्य बसून गेलो कधी गेला कधी गेले स्वतः कधी रायगडला गेले होते का आम्हाला शिकवत अध्यक्ष महोदय अध्यक्ष मुद्द्यावर बोलायला सांगा बसून सदस्य आम्ही ऐकतोय चुपचो जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला ओ राहुल गांधी जयंती चली हुईत दिवशी श्रद्धांजली वाटाणे काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून मध्ये कोण लागून तो कोळकर त्याला निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर महाराजीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा त्याने सुचलं नाही इथे येऊन डायलॉग आहे अध्यक्ष ውጊያ አመለሺ ገውደኝ በአሳ በአሳ ሰሩዋ